News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. राहुरी तालुक्यात ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची निर्घृण हत्या करण्यात आली. याचा निषेध म्हणून तीन फेब्रुवारीपर्यंत जिल्हा सत्र न्यायालयातील सर्व कामकाज बंद ठेवण्यात आलं असून वकिलांवर होणारे हल्ले आणि खोट्या केसेस याबाबत वकील प्रोटेक्शन ऍक्ट कायदा लागू करावा. अहमदनगरचा जिल्हा न्यायालय समोर वकिलांचं धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास औद्योगिक आणि कामगार न्यायालयातील वकील संघटनेचा पाठिंबा देण्यात आलेला आहे. यावेळी advocate Sudhir Tokekar, advocate Shrirang Gite, advocate Sharad Jadhav, advocate Shekhar Berad, Gulab Gaikwad, Digvijay Jadhav हे उपस्थित होते.
जी काही वकील दाम्पत्याची हत्याकांडाची घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्या निषेधार्थ गेल्या आठवड्याभरापासून वकिलांचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाच्या अनुषंगाने आज रोजी पुन्हा या आठवड्यामध्ये देखील आंदोलन करायचं का काय नाही याची रूपरेषा ठरवण्यासाठी आत्ता जी आमच्या अहमदनगर जिल्हा बार संघाची मिटिंग चालू आहे, त्या मिटिंगमध्ये जो निर्णय होणार आहे तो निर्णय आम्ही जे काही कामगार न्यायालय व औद्योगिक न्यायालयाचे बारचे जे काही सदस्य आहेत तो आम्हाला मान्य राहणार आहे. आणि सरकारकडे आमची हीच मागणी आहे की ज्याप्रमाणे डॉक्टर असतील, शासकीय कर्मचारी असतील, त्यांना जे कायद्याने संरक्षण मिळालेलं आहे ते आम्ही वकील म्हणून आणि संविधानाची अंमलबजावणीसाठी भांडणारा सर्वात मोठा भाग हा वकील असतो आणि त्या वकिलांना देखील अशा प्रकारचं संरक्षण मिळावं अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
बोल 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 ना तू.
बोलू का मी? अ, नमस्कार, मी ॲडव्होकेट कॉम्रेड सुधीर टोकेकर. हे जे आमचं कामगार न्यायालय आहे, औद्योगिक न्यायालय, आणि या ठिकाणी जुना कोर्ट जे आहे इथे फॅमिली कोर्ट, सहकार कोर्ट, हे सर्व कोर्ट या ठिकाणी चालत आहे. तर आता ह्या हे जे काही राजाराम आढाव आणि मनीष आढाव यांच्या खुनाच्या संदर्भात जे काही बंद आहे ते जवळजवळ एकोणतीस तारखेपासून त्याचे सहा ते सात दिवस झालेले आहेत. आणि याचा तो छडा जो आहे तो गुन्हेगारही पकडले, सगळं झालं, इथपर्यंत ठीक आहे, पण झालेली घटना ही अत्यंत निंदनीय अशी आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात याचे प पडसाद उमटलेले असून ही ज्या घटनेचा निषेध सर्वत्र होत आहे आणि अशा वेळेस पूर्ण जिल्हाभर आणि महाराष्ट्रभरसुद्धा याचा निषेध होत आहे. आज अहमदनगर जिल्हा बार असोसिएशन आणि सेंट्रल बार असोसिएशन आणि सर्वच वकील यांची बैठक चालू आहे आणि या बैठकीमध्ये सुद्धा आतापर्यंत हे कामकाज भाग घ्यायचं नाही म्हणून बंद होतं, परंतु आजपासून पुन्हा नऊ तारखेपर्यंत हे जे काही कामकाजाचा सहभाग घ्यायचा नाही याचीसुद्धा चर्चा चालू आहे आणि ती चर्चा झाली म्हणजे मग त्याच्यात तो काही सहभाग घ्यायचा नाही या संदर्भात जो काही निर्णय होईल तर तो निर्णय झाल्यानंतर हे कामकाज पुन्हा नऊ तारखेपर्यंत चालणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वकिलांना प्रोटेक्शन पाहिजे. खरं म्हणजे डॉक्टर लोकांना प्रोटेक्शन आहे, बाकीच्यांना राज्य कर्मचाऱ्यांना प्रोटेक्शन आहे. तिथं वेगवेगळे पाट्या लावल्या जातात की तुम्ही असं केलं तर तुमच्यावर सरकारी कायदेशीर फौजदारी गुन्हे दाखल केले जाते. मग वकिलांनी काय केलं, ठीक आहे, कायदा केल्यानंतर लगेच शंभर टक्के लगेच संपूर्ण आता तुमच्या बाजूने सगळ्या गोष्टी होतील असं नाही, परंतु कायदा करून ठेवणं फार महत्त्वाचं आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री जे आहेत ते स्वतः वकील आहेत, देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा या ठिकाणी विचार केला पाहिजे की बुवा आपणही वकील होतो आणि आपण जर या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहोत, आपल्याला कायदा कळतोय, आपल्याला सगळं माहिती आहे, असं असताना हे प्रोटेक्शन का आवश्यक आहे, हे प्रोटेक्शन आवश्यक आहे. याला जे काही निर्बंध आहे, हे निर्बंध आहेत, हे निर्बंध शंभर टक्के मला असं वाटते की नाही बंद झाले तर निदान पंच्याण्णव टक्केच्या आसपाससुद्धा ही जी काही लोकांना दहशत आहे या कायद्यामुळे ती होणार आहे आणि हा कायदा होणं आवश्यक आहे. तर अनेक कायदे अजूनही आहेत या ठिकाणी, ते सुद्धा कायदे या ठिकाणी पास व्हायला पाहिजे. तर याच्यासाठी हे जे आंदोलन चालू आहे हे प्रोटेक्शनसाठी पुढं हे चालू राहणार आहे आणि जो काही निर्णय जिल्हा बार घेईल त्याला आम्ही या ठिकाणी जे कामगार न्यायालय पूर्णतः त्याला पाठिंबा राहील, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. लाल सलाम.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.